नमस्कार मित्रांनो, Manyug Audiocity तुमचं हार्दिक स्वागत. आजचा विषय असा विषय आहे जो तुमच्या यशाचं खरं शस्त्र ठरू शकतो, तो आहे शिस्त. पण थांबा, ही शिस्त म्हणजे काय? सकाळी लवकर उठणं, वेळेवर जेवणं, का त्यापेक्षा खोल आणि गूढ काहीतरी? कल्पना करा, एक व्यक्ती सामान्य कुटुंबातला, त्याचं शिक्षण साधं, परिस्थिती सामान्य, पण त्याच्या आयुष्यात एक गोष्ट वेगळी होती, शिस्त. आणि तीच शिस्त त्याला बनवते करोडपती, लेखक, खेळाडू किंवा नेता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण ही तुमच्या यशाच्या वाटेची चावी ठरू शकते. शिस्त म्हणजे काय? शिस्त म्हणजे बाह्य बंधन नाही, ती एक आतली वचनबद्धता आहे. शिस्त म्हणजे एखादी गोष्ट रोज नेमकी आणि संपूर्ण एकाग्रतेने करणं. हे यंत्रासारखं चालणं नाही, हे तुमच्या ध्येयाशी असलेली एक प्रामाणिक बांधिलकी आहे. उदाहरण, ए पी जे अब्दुल कलाम, एका साध्या गावातून भारताचा राष्ट्रपती, वैज्ञानिक. त्यामध्ये होती ती त्यांची शिस्त. शिस्त का मोडते? कारण आळस, बाह्य प्रलोभन, मोबाईल, सोशल मीडिया, समाजाचा दबाव, सगळेच असं करतात, आज नाही उद्यापासून करतो. यामुळे शिस्त मोडते. एका विद्यार्थ्याने बारावीच्या परीक्षेपूर्वी नेटफ्लिक्सवर वेळ घालवला आणि नंतर फक्त पश्चाताप. शिस्त निर्माण करण्याचे सात प्रभावी उपाय. एक लहान सवय रोज ठरवा. उठायची, झोपायची, शिकायची वेळ ठरवा. मोबाईल बंद करू बंद ठेवून काम करा. एक मित्र जो प्रगती तपासेल. दिवसाच्या शेवटी स्वतःला विचार विचारा, मी काय केलं? एक काम पूर्ण केल्यावर छोटं बक्षीस द्या. दिवसातून दहा मिनिट, पण रोज कन्सिस्टन्सी ठेवा. उदाहरण, विराट कोहली. क्रिकेटसोबत डाएट, फिटनेस, झोप सगळं ठरलेल्या वेळाप्रमाणे असतं. शिस्त, यश, अमोघ संगम. शिस्तीशिवाय टॅलेंट अर्धवट राहतो. शिस्तीशिवाय यश टिकत नाही. यशस्वी लोकांची एक गोष्ट शिस्तबद्ध असते आणि दिनचर्याही व्यवस्थित असते. उदाहरण, रतन टाटा.
सगळे शिस्तीच्या जोरावर यशस्वी होतात. मानसिक आणि भावनिक शिस्त. विचारांवर नियंत्रण. प्रत्येक भावना लगेच व्यक्त करू नका. नो रिॲक्शन चॅलेंज. राग, द्वेष, जलद निर्मा निर्णय टाळा. मनाला काबूत ठेवणं हाच खरा आत्मसंयम. एक विचार, आपलं मन जर आपल्या ताब्यात नसेल तर दुसऱ्यांच्या मनात काय आहे याचं काय करणार? शिस्तीच्या प्रवासात येणाऱ्या अडचणी: कंटाळा, वेळेचा अभाव, हळूहळू मिळणारं यश. उपाय: ट्रॅकर तयार करा. रोज काय पूर्ण झालं ते लिहा. शिस्त ही सुट्टीसारखी नसते, ती साधना असते. शिस्त म्हणजे साधना, एक जीवनधर्म. शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, भगतसिंग याच जी जी यांचं जीवनही शिस्तीचं उत्तम उदाहरण. यश म्हणजे भाग्य नव्हे, ते शिस्तीचं फळ आहे. शिस्तीला पर्याय नाही. ती सुरुवातीला कठीण वाटते, पण तिचं फळ अमृतासारखं असतं. आज जर तुम्ही शिस्त पाळण्याची प्रतिक्रिया केली प्रतिज्ञा केली तर उद्याचं यश तुमच्या हातात आहे. हा एपिसोड ऐकून तुमच्या शिस्तीच्या प्रवासाला सुरुवात झाली का? तर मग Manyug Audiocity ला Subscribe करा, तुमचं मत खाली Comment करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा. कारण शिस्तीचा वाण जेव्हा समाजात पसरतो तेव्हा बदल सुरू होतो. धन्यवाद.